नमस्कार मित्रांनो, कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात याचे शास्त्र माहिती आहे का? जाणून घ्या कोणते होतात लाभ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मंदिरात गेल्यावर आपल्याला प्रसन्न वाटते, देवदर्शन घ्यावे, प्रदक्षिणा घालावी आणि घटका दोन घटका त्या वातावरणात नामस्मरण करून बसावे अशी आपल्याला बालपणापासून शिकवण मिळाली आहे. पण असे केल्याने नेमके काय साध्य होते हे जाणून घ्या. मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केल्यावर त्या जागेच्या चारी बाजूला दिव्य शक्तींची आभा असते. त्या आभामध्ये प्रदक्षिणा घातल्याने भक्ताला आध्यात्मिक शक्ती सहज मिळते. सर्वसाधारणपणे मंदिरात गेल्यावर कमीत कमी तीन प्रदक्षिणा कराव्यात. मात्र महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचा नियम आहे. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्यामागे मान्यता आहे की जलधारेंना ओलांडू नये. जलधारेंपर्यंत पोहोचून मागे येण्याला प्रदक्षिणा पूर्ण मानली जाते. तसेच कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात याबद्दलही नियम आहेत, ते जाणून घ्या. कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा? श्री गणेशाला तीन प्रदक्षिणा घातल्या जातात. यामुळे श्री गणेश भक्ताला रिद्धी सिद्धीसहित समृद्धीचा वर देतात. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. महादेव खूप दयाळू आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. महादेवाला अर्धी प्रदक्षिणा घातली तरी ते भक्तांवर प्रसन्न होतात. देवीला एक प्रदक्षिणा घातली जाते. देवी आपल्या भक्तांना शक्ती प्रदान करते. भगवान नारायण अर्थात विष्णुदेवाला तीन प्रदक्षिणा घातल्यास अक्षय पुण्याची प्राप्ती होते. एकमेव प्रत्यक्ष देवता सूर्यदेवाला सात प्रदक्षिणा घातल्यास सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रीरामांचे परमभक्त पवनपुत्र हनुमानाला तीन प्रदक्षिणा घालण्याचे विधान आहे. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबू नये. प्रदक्षिणा जेथून सुरू केली तेथे समाप्त करावी. प्रदक्षिणा सुरू केल्यानंतर मध्येच थांबले तर ती प्रदक्षिणा पूर्ण होत नाही. प्रदक्षिणा घालताना बोलू नये. ज्या देवतेला प्रदक्षिणा घालत आहात त्या देवतेचे स्मरण करावे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी गर्भगृहाच्या गाभाराच्या बाहेरच्या भागाला डाव्याकडेस उभे राहावे आणि मग प्रदक्षिणेला आरंभ करावा. प्रत्येक प्रदक्षिणेनंतर देवतेला नमस्कार करून मगच पुढची प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर देवतेला शरणागत भावाने नमस्कार करावा आणि नंतर मानस प्रार्थना करावी. प्रदक्षिणा घालताना देवतेच्या पाठीमागे थांबून नमस्कार करू नये. काही वेळा नवस बोलून प्रदक्षिणा घातली जाते. एक्कावन्न, एकशे आठ, एक हजार आठ अशा प्रदक्षिणा घालतात. जेवणापूर्वी प्रदक्षिणा घालाव्यात किंवा संध्याकाळी जेवून प्रदक्षिणा घालू नयेत. नमस्कार करताना देवाच्या उजवीकडे येऊन नमस्कार करावा.
प्रदक्षिणा घालताना कराय करायची प्रार्थना. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर उजव्या अंगाला उभे राहून देवतेचे दर्शन घ्यावे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी देवतेला प्रार्थना करावी. हे देवता, देवतेचे नाव उच्चारावे. तुझ्या कृपेने प्रदक्षिणा घालताना पडणाऱ्या माझ्या प्रत्येक पावलागणिक माझी पूर्वजन्मींची पापे जळून जाऊ देत आणि तुझ्याकडून प्रक्षेपित होणारे चैतन्य मला अधिकाधिक ग्रहण होऊ दे. हात जोडून नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना गाभाऱ्याला बाहेरच्या अंगाने बाजूने स्पर्श करू नये. प्रदक्षिणा करताना हा मंत्र जपावा. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे. हा मंत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. या मंत्राचा अर्थ असा आहे की कळत नकळत घडलेले आणि पूर्वजन्मी केलेले सर्व पाप प्रदक्षिणा घेताना नष्ट व्हावे. परमात्मा मला समृद्धी प्रदान करा. प्रदक्षिणा मूर्ती किंवा मंदिराच्या चारी बाजूला फिरून केली जाते, परंतु काही मंदिर किंवा मूर्तीच्या पाठीमध्ये आणि भिंतीमध्ये प्रदक्षिणा घालण्याइतकी जागा नसते. अशा स्थितीत मूर्तीसमोरच गोल फिरून प्रदक्षिणा केली जाते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.